हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे सर्वांनी. तब्येती नरम गरम चालू आहेत सध्या तरी. पण हे बघा, मस्त शुभ सकाळ झाली आहे. पाऊस काही थांबेना, पावसाचं वातावरण तर आहेच. हे बघा इकडे रात्रभर पाऊस पडतो. आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी निमित्त सर्वांना माझ्याकडून आणि चेतनकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चेतनची पूजा चालू आहे आणि माझं पण आवरण चालू आहे. आम्ही सकाळी उठलो आहे, 6 वाजता उठलो आहे,
हम्म.
6:30 नंतर. बापरे, 6:30ला पण एवढी मोठी सर लागली ना, काय विचारूच नका. खूप खूप. चेतनच्याकडे पूजा चालू आहे. हे बघा.
हॅलो, नमस्कार मंडळी, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा सर्वांना आषाढी एकादशीच्या आमच्या दोघांकडून सुद्धा. <laughs> आणि हे बघा, मस्त अशी छोटीशी साधीशी सिंपल रांगोळी वगैरे घातली आहे.
हो.
तर चालू आहे जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हे बघा छान अशी आता हे फुलं वगैरे जरा मी सगळं जरा व्यवस्थित आता करून घेते. आणि माझी पण जरा तब्येत नाही आहे बरी आहे, तर त्यामुळे जरा सगळी हळूहळू कामं चालू आहेत. <laughs> आणि मी पण जरा चेतनला मदत करते सगळं आवरावर करण्यासाठी. बाकी सगळं झालं आहे, रांगोळी वगैरे घालून झाली, सगळं झालं. हे बघा इकडे बघा, सगळं असं सगळं झालेलं आहे आपलं. आणि अशी जराशी मी बघा तयारी करून घेतली आहे इकडे. हे बघा इथे जरा असं पूजा करणार आहोत ना, तर इकडे जरा हे बघा अशी तयारी केली आहे. हे बघा, आणि अशी रांगोळी घातली आहे साधीशी सिंपल. हे बघा, हे बघा अशी जास्त नाही घातली, साधीशी घातली आहे. आणि सगळी तयारी करते, आवरून घेते. <laughs> तर चला सगळं आवरून वगैरे घेऊया आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
हो.
माझं बघा काय चालू आहे इकडे. बघा जरा साधीशी सिंपल हार बनवते आहे. हे बघा, ते बघा एक तिकडे असा एक बनवला आहे छोटासा. फुलं आणली होती मी. आम्ही कधी परवा फुलं आणून ठेवली आहेत, कारण की आम्हाला माहिती होतं आता फुलं वगैरे महाग मिळणार आणि असं तुळस पण मिळणार नाही. हे बघा, हीच जर तुम्ही तुळस घ्यायला गेलं तर किती महाग मिळेल. हे बघा, आणि हे बघा एक छोटासा हार बनवला आहे माऊलींसाठी. हे बघा, दिसतंय का तुम्हाला असा? हे बघा सुंदर. मग हा आता चेतनकडे नेऊन देते मी माऊलींच्या फोटोला घालायला. आणि आता पांडुरंगासाठी अजून एक हार बनवणार आहे मस्तपैकी. <laughs> आणि अशा रीतीने पूजा वगैरे करून झाली आमची, हो की नाही बोलू? देवाची पण पूजा झाली आहे करून, सगळं झालंय. आणि हे बघा मस्तपैकी अशा प्रकारे छान फोटोची पण पूजा केलेली आहे. हे बघा अशी सुंदर, हे बघा अशी मस्त, हे बघा अशी छानपैकी. कारण आतमध्ये पण केलेली आहे ना पूजा, म्हणून मग केली नाही जास्त, फोटोचीच फक्त पूजा केली. हे बघा हार कसे छान केलेत ना मी. हे बघा फुलं आणली होती आणि हार मस्त केलेत. हा एक तुळशीचा केला मी आणि हा एक ह्याचा. हे अशी सुंदर अशी पूजा झालेली आहे मस्त. आणि आतमध्ये सुद्धा पूजा झालेली आहे. आणि आमची पिल्लू काय ऐकते गे, ती काय ऐकत नाही. हे बघा चेतनचं चालू आहे अजून. हे बघा, ते बघा
झाले तर.
हे बघा, हा एक छोटासा असा हार बनवला मी की इकडे एक माऊलींसाठी सुंदर असा छोटासा हार. इकडे पण हे मूर्ती वगैरे आहे, त्यामुळे मग हे नाही केलं मी जास्त काय, कसं मग जास्त ठिकाणी नको ना पूजा पूजा, <laughs> म्हणून असं छानशी आमची पूजा झालेली आहे. थोडीशी सिंपलशी साधीशी. आज पिलूला आंघोळ वगैरे काही घालणार नाही आहे, फक्त चोच धुणार आणि पाय धुणार, कारण की भरपूर बाहेर पाऊस पडतोय ना, मग त्याच्यामुळे तिला पण थंडी वाजते खूप, अशी कुडकुडल्यासारखी करते, म्हणून मग तिला नाही घालणार आंघोळ वगैरे. आता सोनूला जरा काहीतरी देते केळं वगैरे खायला. हां चला पिलू, चलो. आमच्या काही साहेबांचं आवरत नाही, 10 वाजून गेले.
इथे पावलाच्या इथे पण फुल ठेव ना.
हो ठेवते ना. बघा मंडळी किती पाऊस पडतोय, हे बघा भयंकर पाऊस पडतोय, काही विचारूच नका. शोनू हे पिल्लू, हे बघा किती पाऊस पडतोय. चेतनला जायचंय जरा बाहेर, बाहेर म्हणजे चेतनला कुठेतरी मुंबईला जायचंय, त्यांचंच काहीतरी बँकेचं काहीतरी आहे आज, म्हणून जायचंय. आता कसं जाणार तू बघा, मुसळधार पाऊस, पाऊस काही थांबत नाही आमच्याकडे अजिबात. पावसाचे दिवस चालू झालेत. हे बघा पडत राहिला ना कंटिन्यू तर मग पाणीच भरेल. काय बोलतोस?
नाही, मला पण जायचं आहे मुंबईला, जरा काम आहे आमचं,
हो तेच सांगते मी. तेच तर सांगते मी, चेतनला पण जायचंय.
इलेक्शन आहे, इलेक्शन त्यासाठी जायचं आहे बँकेचं.
हा हो ना, त्यांचं युनियनचं इलेक्शन आहे तर मग जायचंय.
हो हो, जायचं आहे. तर काय करू आता, पाऊस पण जोरात आहे आणि ममताला मेन घेऊन जायचं होतं मला डॉक्टरकडे. काय करू आता?
जाऊन येतो आधी तिकडून, असं करूया ना.
ठीक आहे, जाऊन येतो मग.
जाणं पण तुझं इम्पॉर्टंट आहे ना.
तुझं ठीक आहे ना आता?
ठीक, म्हणजे तसं थोडं थोडं मला हे होतं, डोकं दुखतंय जरा, आणि हे वातावरण पण सारखे असे केस वगैरे धुतले का ते होतं पाणी मुरून मुरून असं वाटतंय. ते माझं ड्रायर मशीन राहिलंय पनवेलला, ते जर असलं असतं जरा बरं झालं असतं केस सुकवायला.
हम्म. हो,
ते पाणी मुरून जास्त होतं ना, असं झालंय ते.
पाऊस बघा कसला पडतोय भयानक मंडळी.
वार सुटलं ग वाऱ्यानं तुफान.
बघा
बघा कपडे पण राहत नाहीत, जात आहेत उडून उडून.
काय, बघा काय पाऊस पडतोय.
कसं जाणार तू चेतन मला सांग ह्याच्यातून? हे बघा बघा बघा, बापरे तुफान आल्यासारखं झालंय हे बघ.
ना, तुफानच आलाय, तुफान आलाय.
माय गॉड,
पूर्ण वायर बियर सगळे झाडं बिडं उडतात.
सगळं उडून चाललंय हे बघा. सोना घाबरली. <laughs> अनामिका कशी पळाली बघ. बापरे, बघा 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 कसं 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 होतंय बघा. काय आहे, काय आहे याच्यातून कसं जाणार मी, कसं काय करणार, सगळंच उडून जाईल. हे बघ झाडं वगैरे कशी होत आहेत बघ ना. माय गॉड, बघा मंडळी काय चालू आहे आमच्याकडे. नको पण एवढं पण वादळ वारं नको, भयंकर भीती वाटते होय की नाही. हे बघा बापरे, बघा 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 कसं चालू आहे हे वादळच चालू आहे ना चेतन. हे बघ झाडं बघ कशी होत आहेत बघा.
वादळाचा इशारा तो दिला होता.
हा तेच ना, काय हे, हे बघा बापरे. तर <coughs> चला मंडळी आता जरा आवरलंय सगळं. जस्ट चेतन पण गेलाय, चेतनचं इलेक्शन आहे युनियनचं, मग तिकडे आता चेतन गेलाय जस्ट. बघा पाहू हे बघा, मग चेतनला आता चहा वगैरे दिली, मग चेतन गेला आता. आणि पिल्लू आमचं इकडे असं बसलंय. काय बघते बाहेर सोनू तू, काय बघते बाहेर, काय बघते तू? हे ना काहीतरी बघते बाहेर. अनामिका तिकडे बसली, अनामिकाला जरा बसवलंय, म्हटलं बस इकडे जरा थोडा उशीर. आणि जरा वातावरण थंड झाले, चला आता मला जरा कपडे वगैरे धुवायचे आहेत आणि आवरते जरा सगळं.
तर चेतनला चहा वगैरे दिला, चेतनने चहा वगैरे घेतला आत्ताच आणि आत्ताच तो गेलाय. बघू आता ट्रेन त्याला कितीची मिळते, <laughs> कारण पाऊस असला की नको वाटतं ना बाहेर जायला. मग अशी तर खूप वादळ वारा होता, मग त्यामुळे ना बाहेर निघताच येत नव्हतं त्याला. आवरून बसला होता चेतन, हे बघा आली बघा, आवरून बसला होता. पण ते कसं, काय करते पिल्लू, काय करते, काय करते, ए ये ये ये, हे बघा हे बघा, अशी इकडे लपते ती बेडच्या मागे, इकडे लपायची जागा आहे तिची. ओ ना सोना, इकडे तुझी लपायची जागा आहे ना पिल्लू. इथे लपायची जागा आहे आमच्या सोनूची. हो कुक सोनू, असं काय मॅडम, कुक सोनू, इकडे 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 कुक सोनू, कुक कुक. कुठे आहेस तू? दिसतेस मला? ए बघ इकडे इकडे दिसतेस, इकडे दिसतेस, इकडे दिसतेस तू, इकडे दिसतेस पिल्लू. 1 2 3, कुक कुक कुक, आली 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 आली. बघा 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 बघा, शूरसमचा अवतार बघा. <laughs> नाव घालू, नाव घालू तुला? नको ना आज नाव म्हटलं नको, मागे मागे जाते. नाव करायची आहे, करणार आहेस तू पिल्लू? नाही नाही करणार, नाही करणार तू पिल्लू, नाव करणार तू, नाव नाही करणार पिल्लू. हो. तर चला मंडळी, आता जरा थोडीसं आवरलंय, तर म्हटलं की चला आता जरा कॉमेडीवाले व्हिडिओज बनवून घेऊया. <laughs> तर जरा आता व्हिडिओज वगैरे बनवून घेते. जरा ना तिकडे रताळे ठेवलेत उकडण्यासाठी, तर बघू त्यातली जमली तर 2-3 तुकडे खाईन मी नंतर. आता जरा आपण कॉमेडी व्हिडिओज बनवून घेऊया. आता असं काय होतंय की थोडं तब्येत नरम गरम असल्या कारणामुळे ना लाईव्ह पण घेता येत नाहीये, सगळंच दुखतं मस्त डोकं वगैरे बोलल्यावर वगैरे ना शिरा वगैरे जास्त दुखतात, त्यामुळे जरा मी लाईव्ह जरा कमी केलंय. कारण की नाही घेणार लाईव्ह, लाईव्ह काय म्हणजे थांबवणार नाही आहोत आम्ही, जरा व्यवस्थित बरं वाटू द्यात मग नक्की लाईव्ह घेणार मी <laughs> कंटिन्यू, जशी आधी घेत होते तशी. पण कसं असतं ना, तब्येतीत जेव्हा आपली तब्येत खराब असते ना त्यावेळेला आपण जर अजून जास्त जागरण किंवा अजून जास्त म्हणतात ना त्याला भर पडली ना की अजून मग आपण डाऊन होतो, असं झालंय ते. त्याच्यामुळे असं ठरवलंय मी, जरा व्यवस्थित बरं वाटू देत मग नक्की मी लाईव्ह वगैरे घेत राहणार आहे. तर प्लीज सर्वांनी तुम्ही असा सपोर्ट करा आणि लाईव्हला सुद्धा जसं येत आहे तसेच या, कोणीच रागवू नका कोणावर सुद्धा, जसं आमच्यावर भरभरून प्रेम करताय ना तसंच करत राहा कायम, आणि नक्की तुम्ही या लाईव्हला सुद्धा. आणि आता जरा कॉमेडीवाले व्हिडिओज वगैरे बनवून घेते पटकन पटकन लवकर लवकर, तर तुम्ही नक्की ते बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओज. आणि आता मी जास्तीत जास्त काय करणार आहे, लॉंग व्हिडिओसुद्धा टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, तर ते पण सुद्धा तुम्ही बघा. <laughs> त्यांना पण छान रिस्पॉन्स द्या, लाईक कमेंट नक्की करत राहा. आणि आता एवढं सगळं झालं का त्यानंतर जरा वाचन करणार आहे, तर मग हे आवरून घेते लवकर व्हिडिओज बनवायचं आणि त्यानंतर जरा ज्ञानेश्वरी वगैरे वाचायची आहे मला, तर ते जरा वाचून घेणार. अशी सगळी कामाची चालू आहेत. तर जसं जसं म्हणजे म्हणतात ना व्हिडिओ माझा बनत जाणार आहे तसा मी बनवणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे काय काय करते मी आजच्या दिवसामध्ये. आणि काय होतंय ना की सगळी अजून मध्ये बरीचशी कामं होतात माझी, पण ते प्रत्येक वेळी मोबाईल हातात घेऊन किंवा शूटिंग करायला जाणं वगैरे तेवढं काही ते होत नाही. कसं असतं, दुसरं कोणतरी असतं तर मग ते बरं पडतं <laughs> की म्हणजे कसं एक शूट करतंय आणि दुसरं म्हणजे त्याचं काम चालू आहे किंवा काम करत राहतंय, तर ते जरा बरं वाटतं करायला. <clears throat> मग कसं होतं, आपणच मध्ये कामं पण करायची, आपणच लगेच मग कॅमेरा ऑन करायचा, शूटिंग करायचं, अशा सगळ्या गोष्टी असतात, त्या थोड्याफार होत नाहीत कधी कधी. बरीचशी कामं मध्ये मध्ये आम्ही करत असतो. तर प्रत्येक गोष्ट काय व्हिडिओमध्ये किंवा कॅमेरामध्ये दाखवण्यासारखं म्हणजे नसतं पण, किंवा असलं दाखवण्यासारखं तरी मग कधी कधी कंटाळा येतो कॅमेरा पण ऑन करायला, म्हणजे जाऊ दे चला आता, असं होतं मग कधी कधी. तर असो. हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर बघा संध्याकाळ झाले, लाईव्ह वगैरे सगळं संपलेलं आहे. बराच वेळ झाला, 2-2.5 तास गेले लाईव्हमध्ये. आणि नंतर चेतन वगैरे पण आला. चेतन तर गेला होता ना <laughs> मुंबईला, मग आताच आलेला आहे चेतन. मगाशी चहा वगैरे दिली. आणि अनामिकाची तब्येत आमच्या बिघडलेली आहे सकाळपासून. काय करणार, मला वाटलं ही झोपली आहे झोपली आहे, कारण खाली जाऊन मला माहीतच नाही. अनामिकाला आमच्या वॉमिटिंग होते, वॉमिटिंग. आता तुम्ही म्हणाल मगाशी ड्रेस वेगळा होता, आता वेगळा का आहे, सांगते त्याचं कारण. चहा आत्ता चेतनला दिली, चहा प्यायला बसले होते तेव्हा अनामिका आली माझ्या इथे आणि अनामिका वॉमिटिंग करते, माझ्या अंगावरच केली तिने. मग शेवटी मी आता हे बघा कपडे वगैरे चेंज केले आणि हे बघा इथे अनामिका बसली आहे, तिथे दाखवते तुम्हाला. <laughs> शुनू काय गं तुला, तिला काय झालं माहिती आहे का, काल ना शेंगदाणे दिले होते तिला मी खायला रात्री. तर रात्री शेंगदाणे खायला दिल्यामुळे काय झालं की पण ते शेंगदाणे ना भाजलेले होते, त्यांना भाजलेले वगैरे द्यायचं नसतं काय, तर जास्त नाही, मी फक्त 4च दिले होते तिला खायला. ती अतिच हे करत होती म्हणून दे दे म्हणून, तर लक्षात नाही आलं माझ्या पटकन, मी लगेच तिला 4 दाणे दिले खायला रात्री, असं झालं. आणि मग तिने ते खाल्ले आणि ते तुकडे तुकडेच राहिले वाटतं, आता ते असे तुकडे तुकडेच पडतायत तिच्या, माहिती आहे का, ती जेव्हा उलटी करते त्यावेळेला. तर मग असं आता झालेलं आहे तिचं, माझ्याकडूनच चुकी झाली ती ॲक्च्युली, द्यायला नाही पाहिजे होती मी तिला, पण तिला काही लक्षात नाही आलं. हो ना, बघते बघ अशी पण आली जवळ माझ्या आणि अशी अशीच करते सारखी, खूप वाईट वाटलं मला पण. तर काय करणार आता, हे बघा चेतन जरा दिवाबत्ती वगैरे करतोय, मी जरा बसले हिच्यासोबत जरा बोलते. मग आता ठीक आहे, जरा बरं वाटते मला. तिने ना आता जाऊन त्या बिया वगैरे खाल्ल्या आहेत, त्या बघा तिकडे बिया वगैरे खाते ती आता. हे बघा, आणि आमची सोनू आहे ना इकडे असे बसलोय, हो की नाही का पिल्लू? हे बघा आमचे पिल्लू इथे बसले आता असे असे. आमचे सोनू बसलं इकडे, होय की नाही पिल्लू, तू बसलीस की नाही तू सोनू? ना काय करते, काय करते का तू, कशी वाटते तुला, बरं वाटते आता? हां, म्हणून तुला न्हाऊ वगैरे मी काय घातली नव्हती, हो म्हणूनच नव्हती घातली पिल्लू तुला. हो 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 माझी सोनू, ओके ओके. माझी सोनू, तुला बोला नव्हते वाटत तुला सकाळपासून, हा तुला नव्हतं वाटत, तुला बोलते बघा काहीतरी माझ्यासोबत. हा पिल्लू नव्हतं वाटत तुला, मग माझी सोनू तू पिल्लू माझं सोनू, वाटेल वाटेल बरा तुला वाटेल हा. तर मंडळी इकडे बघा, हे बघा निवडत होते मी, निवडत नाही तसे निवडले ते. हे बघा हीच आहे ती वरी, हे बघा अशी असते बारीक बारीक, हे बघा अशी. याचा मी राईस करणार आहे आता. हे आहेत वरीचे तांदूळ, हे बघा असे बघा मस्त आहे बघा, हे बघा कसे आहेत ना, वेगळेच असतात ते. याचा आज भात खातात या वरीच्या तांदळाचा, आणि मग मस्तपैकी बटाट्याची आमटी करायची त्याच्यासोबत. हे जे वरचे तांदूळ आहेत ना, ते मी ऐकलं होतं लहान असताना, म्हणजे कसं आई नेहमीच तर करायची ना, तर काय करायचं ह्यांना, जेव्हा आपण आता राईस मी करणार ना, तर काही जण तर असेच घालत असतील मे बी कदाचित. मग प्रत्येकाची करण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर ह्याचा भात असा कसा असा चिकट होतो एकदम ह्याच्यासारखा, तर मग खाताना खायला होत नाही. तर ह्यांना काय करायचं, थोडंसं भाजून घ्यायचं. तसं मी हे बघा भाजलं ह्यांना, थोडंसं भाजून घेतलंय म्हणजे भात चांगला होतो आणि तो खायला पण बरा लागतो, असं आहे ते. नाहीतर शक्यतो हा आपल्याला भात जमत नाही खायला, सगळ्यांनाच माहिती असेल आहे की नाही. रोजचा भातात आणि याच्यात खूप फरक असतो जमीन आसमानाचा. मस्त जरा त्यांना भाजून घ्यायचं कढईमध्ये वगैरे, जसं मी भाजून ठेवलं होतं कालच. हे परत शेंगदाणे ते बघा, ते पण भाजून ठेवले होते काल. म्हणजे कसं जरा आपल्याला करताना बरं पडतं म्हणून मग हे बघा भाजले. तर चला आता आपण भात लावून घेते कुकरला, कुकर वगैरे घासून घेतले आताच. तर बघूया आता याचा राईस कसा होतोय ते. <laughs> आणि इकडे बघा आता होते राईस इकडे हे बघा झालेला आहे. आणि हे बघा आमटीला मी फोडणी दिली, हे बघा अशी, हे बघा दिसते का तुम्हाला? हे बघा असं काहीच नाही घालायचं ह्याच्यात, ना हळद ना काहीच ना काहीच, फक्त अशीच जिऱ्यावर फोडणी दिली आहे तिला. आणि आता मी काय करते माहिती आहे का, हे बघा हे जे शेंगदाणे आहेत ना, हे घेतले हे बघा, ह्या शेंगदाण्यांना आता मिक्सरला लावते आणि एक कूट ह्याच्यामध्ये घालायचं. बघते केवढं लागते ते, त्याप्रमाणे घालणार आहे मी. हे बघा अशा पद्धतीने त्याला जरा उकळी येत, मग ती उकळी येऊ दे, येते तर थोडा वेळ जरा, आणि जरा मस्तपैकी जरा हे करून घेते. चेतनचं तिकडे वाचन चालू आहे, हे बघा चेतन वाचतोय, हे बघा, हे बघा चेतनचं वाचन चालू आहे इकडे असं. इकडे बघा फोटोचं हे केले होते ना आज, हे बघा इकडे असं झालं आता चेतनचं सुद्धा वगैरे, कारण की बराच वेळ झाला त्याला पण. आता पाण्याचा पण टायमिंग झाला आहे. आता हे जे कपडे वगैरे आहेत ते जरा काढते. हे बघा भरपूर कपडे आहेत, हे बघा हे सगळे कपडे जरा काढून वगैरे घेते आणि घड्या घालते त्यांच्या. अवतार बघा काय झाला आज, उपवास पण आहे ना, <laughs> उपवास आहे तर अवतार बघा माझा कसा झाला आजचा. तर जरा आवरते हे वगैरे सगळं करून लवकर, आणि सगळं आवरून झालं का तुम्हाला भेटते डायरेक्ट आता <laughs> भांडी घासूनच.
आपण हे खातो वरीचा.
आणि इकडे बघा बसलोय आम्ही जरा जेवायला. हे बघा राईस असा होतो हा वरीचा भात, हे बघा असा होतो. रोजच्या आपल्या राईस सारखा नाही, जरा वेगळा आहे. चेतन पण इकडे जेवायला बसलाय हे बघा, आणि इकडे मी बसलेले आहे जेवायला. आणि अशी आमटी केली हे बघा बटाटा घालून, खूप चांगली झाली आमटी. थोडंसं मीठ कमी पडलं आहे, पण आम्ही काय म्हणतात ते अळणीच खातो जेवण. हे बघा अशी दिसते आमटी ती व्हाईट कलरची.
आम्ही असं पिऊन खायचो.
हे बघा मस्तपैकी
हां, भरपूर करायची पातेली.
खूप छान असते. चेतन ढवळ जरा होऊया, दाखव जरा अशी. हां हे बघा अशी मस्त. छान झाले ना, मला पण थोडीशी वाट. तर या सर्वांनी जेवायला. बस बस बस. आणि हे बघा मस्तपैकी घेवड्याची भाजी केली आता सकाळी चेतनला हे बघा डब्यात द्यायला. जास्त नाही केली, थोडीशीच केली आहे बघा. आणि इकडे चपात्या झालेल्या आहेत रेडी. आता हे बघा चहा ठेवली आहे, पण जरा अजून ती व्हायची आहे बघा.
हे बघा, अशा प्रकारे मस्त डबा झालेला आहे चेतनचा रेडी. जरा एक आवळा देते बऱ्याच दिवसाने. हे बघा, आणि अशी भाजी डब्याला. घेवड्याची भाजी कोणाकोणाला आवडते? मला तर भरपूर आवडते. हे बघा अशी वाली, म्हणून जरा आज केली आहे. जरा आज लवकर उठले होते सकाळी, घेवडा साफ वगैरे पण करायचा होता ना, कारण काल उशीर झाला, वेळच मिळाला नाही काहीच करायला वगैरे. तर म्हटलं चला आता काय करणार, जाग पण आली आणि मग उठले पण सकाळी मी लवकर. हे बघा असं. चला, हॅलो सर्वांना, नेक्स्ट डे मॉर्निंग झालेली आहे आणि मस्तपैकी आता मी घेवड्याची भाजी आणि चपाती बनवली आहे आणि चेतनला पण जायची घाई आहे आत्ता ती. आणि बघा पाऊस काय करतोय ते, कसं जाणार चेतन तू आता? हे बघ किती पाऊस पडतोय, भयंकर पाऊस आहे 2-3 दिवसापासून. तर चला मंडळी, तुमच्याकडे पण पाऊस आहे की नाही कमेंटमध्ये नक्की मला सांगा हा व्हिडिओ बघितल्यानंतर, आणि कोण कोण पावसात भिजलं की नाही ते पण सांगा. <laughs> तर अशा प्रकारे हा माझा ब्लॉग आहे, तुम्ही इकडे आता एंड करणार आहे पावसामध्येच इकडे असं व्हिडिओमध्ये मस्तपैकी. तर कोण नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या सर्वांनी आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्ही नक्की बघत राहा. Bye, take care, see you next blog.